नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
युनायटेड नेशनच्या ऑफिसमध्ये मला बोलवण्यात आलं होतं आणि परमनंट मिशन ऑफ इंडिया ही एक भारत सरकारची संस्था आहे. संस्था म्हणण्यापेक्षा ते एक डिपार्टमेंट आहे आणि युनायटेड नेशनचं सगळं काम बघणारी ती संस्था आहे. म्हणजे अमेरिकेमध्येच ते ऑफिस आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला होता 14 एप्रिलचा आणि त्या कार्यक्रमाला मला बोलावलेलं होतं. त्यानंतर जी इंडियन कौन्सिलेट आहे त्या ठिकाणी मला बोलावलं होतं आणि त्या ठिकाणच्या काही आंबेडकराईट लोकांनी एक जयंतीचा समारोह ठेवला होता, त्या ठिकाणी मला बोलावलं होतं. आणि पंजाबच्या लोकांचा एक कार्यक्रम होता वैशाखीचा, त्याला मला बोलावलं होतं. त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं पहिल्यांदा 14 एप्रिलला प्रत्येक वर्षी मी भारतामध्ये असायचो. 14 एप्रिलला प्रत्येक वर्षाला पार्लमेंटमध्ये असणाऱ्या बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रपती, प्रधानमंत्री, उपराष्ट्रपती, अनेक मंत्री, अनेक खासदार असे त्या ठिकाणी उपस्थित राहतात आणि तो कार्यक्रम सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं तो होतो. त्यामुळे प्रत्येक वर्षाला मी त्या ठिकाणी उपस्थित राहत होतो. आणि त्यानंतर मी 14 एप्रिलला मुंबईमध्ये येऊन चैत्यभूमीला मी अभिवादन करत होतो. पण या वेळेला पहिल्यांदाच मी 14 एप्रिलला अमेरिकेमध्ये गेलो आणि अमेरिकेमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकण्यासाठी गेले होते 1913ला, त्यावेळेला कोलंबिया विद्यापीठामध्ये लेहमन लायब्ररी आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास अभ्यास करायचे. तर त्या लायब्ररीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे. ज्या वेळेला मी अमेरिकेमध्ये जातो 2000मध्ये 25 वर्षापूर्वी डॉक्टर माईसाहेब आंबेडकर यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन किंवा अनावरण झालं होतं आणि त्यावेळेला मी अमेरिकेमध्ये माईसाहेब आंबेडकर यांच्यासोबत होतो. ज्या ज्या वेळेला मी अमेरिकेमध्ये जातो त्या त्या वेळेला मी लेहमन लायब्ररीमध्ये जातो आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतो, पुष्प अर्पण करतो. त्यामुळं अमेरिकेमध्ये काही लोकांची मागणी अशी आहे की एखादं म्युझियम हे न्यूयॉर्कमध्ये असावं बाबासाहेबांचं. ज्या पद्धतीनं लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी आपण स्मारक केलेलं आहे, त्या ठिकाणी एक म्युझियम केलेलं आहे बाबासाहेब जिथं राहत होते त्या ठिकाणी.
तर अमेरिकेतल्या लोकांची मागणी आहे की एखादं त्या ठिकाणी मेमोरियल बाबासाहेबांचं असावं न्यूयॉर्कमध्ये. त्यासाठी मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनाही भेटणार आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीस आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनाही मी भेटणार आहे. आणि ज्या पद्धतीनं लंडनचं घर राज्य महाराष्ट्र सरकारने विकत घेतलं आणि तिथं स्मारक बनवलं, त्याच धर्तीवर अमेरिकेमध्येही तसंच स्मारक करावं, चांगलं स्मारक करावं अशी सगळ्यांची मागणी आहे. त्यासाठी मी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आणि अमेरिकेमधल्या लोकांची त्या ठिकाणी अशी इच्छा आहे. आणि अमेरिकेमध्ये प्रत्येक वर्षाला 3 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी जातात आणि त्यामध्ये दलित स्टुडंटची सुद्धा संख्या मोठी आहे. पण सर्व विद्यार्थी 3 लाखापेक्षा जास्त अमेरिकेमध्ये असतात. तर असे एक अमेरिका आहे जसं फार मोठं असं राष्ट्र आहे आणि त्या ठिकाणी आता रिपब्लिकन पार्टीची सत्ता आलेली आहे. इथे रिपब्लिकन पार्टीची सत्ता आहे, म्हणजे आम्ही सत्तेमध्ये आहोत इथे. तर ठीक आहे. तर आता
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.